सावकाश सावकाश.
नमस्कार, मी वर्षा काळे. तर देशभरामध्ये निवडणुकीचे वारे वाहत आहे. बारामती अ, लोकसभेसाठी आज वोटिंग पार पडत आहे. तर आपण बघू शकता कशा प्रकारे लोक इथे वोटिंगसाठी येत आहेत. तर चला जाणून घेऊया त्यांचं काही मत आहे. तर दादा, काय सांगाल, काय वाटतं तुम्हाला आज तुम्ही वोटिंग केलं?
अ, लोकशाही बळकट करण्यासाठी आपल्याला सर्वांनी वोटिंग करायला हवं. आज मी आणि माझ्या मिसेसनी दोघांनी मिळून वोटिंग केलेलं आहे. तरी सर्वांना विनंती करतो की सर्वांनी मतदान केंद्रावर जाऊन शक्य होईल तितकं सहा वाजायच्या आतमध्ये वोटिंग करण्यात यावे, ही विनंती.
Thank you. तर दादा, तुम्ही काय सांगाल, तुम्ही आता वोटिंग केलं?
वोटिंग आपला मानवी अधिकार आहे आणि त्यासाठी अधिकार वाजवला पाहिजे. पण राजकीय पक्ष लक्षात न धरता माणुसकीचे काम करणं करणं योग्य आहे. त्यासाठी योग्य उमेदवार निवडून देणं गरजेचं आहे. त्यासाठी मतदान करणं हे आवश्यक आहे. मी प्रत्येक माणसाला सांगतो की आपण मतदानाचा अधिकार बजावलं पाहिजे, की मतदानाची टक्केवारी आता खाली येत आहे, ती टक्केवारी वर नेली पाहिजे, कारण की या टक्केवारीमुळे अपेक्षित उमेदवार न प- येता अनपेक्षित उमेदवार येत आहे. त्यामुळे आपण प्रत्येकाने जागृत होऊन उमेदवारी कर पक्ष वाजवला पाहिजे आणि मतदान केलं पाहिजे.
दादा, तुम्ही काय सांगाल?
आम्ही मतदान केलेलं आहे आत्ता. मी सगळ्यांना आवाहन करतो, सगळेजण मतदान करा, जास्तीत जास्त मतदाना टक्के वाढवा असं.
आताच आपण जाणून घेतले लोकांच्या प्रतिक्रिया. राजगड न्यूजकडून देखील तुम्हाला आव्हान आहे, जास्तीत जास्त घराबाहेर पडा आणि मतदान करा. मी वर्षा काळे, राजगड.